उरण नगर परिषद निवडणुकीचे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू असून गुरुवारी भाजप महायुतीतर्फे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शोभा कोळी शहा यांच्यासह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा अर्ज दाखल केला जाणार आहे. त्याआधी शक्तीप्रदर्शन म्हणून काढण्यात आलेली महायुतीची भव्य रॅली सध्या उरण शहरात उत्साहात सुरू झाली आहे. या रॅलीला भाजप महायुतीतील दिग्गज नेत्यांची उपस्थिती लाभली आहे. राज्याचे मंत्री आशिष शेलार, आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, युवा नेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. रॅलीची सुरुवात होताच ढोल ताशांच्या गजराने शहरात उत्साह पसरला. झेंडे, घोषणांनी आणि पूर्ण ताकदीनिशी केलेल्या उपस्थितीमुळे उरण शहर दणाणून गेले आहे. रॅलीच्या मार्गावर नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असून महिलांसह तरुणांनी शोभा कोळी शहा आणि महायुतीच्या उमेदवारांना मोठा प्रतिसाद दिला आहे. शहरातील प्रमुख मार्गांवर ठिकठिकाणी नागरिक रॅलीचे स्वागत करताना दिसत आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शोभा कोळी शहा यांच्या नेतृत्वात ही रॅली पुढे सरकत असून अल्पावधीतच शक्ती प्रदर्शनाच्या दृष्टीने ही रॅली विक्रमी ठरत आहे. उमेदवारांचा अर्ज दाखल होण्यापूर्वीच महायुतीने उरण शहरात आपली ताकद ठळकपणे दाखवून दिली आहे.